चक्र बघते, स्वाधिष्ठान चक्र कुठल्या बाजूला फिरते बाळा? हे डाव्या बाजूला फिरते, उजव्या बाजूला. हां, या साईडला फिरलं अँटी क्लॉक म्हणजे ते अनबॅलन्स आहे. हां, दुसरं चक्र आहे तुझं स्वाधिष्ठान चक्र. स्वाधिष्ठान चक्र तुझं ठीक आहे. उलट्या दिशेला फिरतंय का ते? तिसरं चक्र आहे तुझं मणिपूर चक्र. मणिपूर चक्र बंद असल्याच्या नंतर पैशा पाण्याला प्रॉब्लेम होतो, कामाधंद्यात जायला मन लागत नाही. कुठं फिरतंय? उलटं फिरतंय. हां, तिसरं चक्र आहे तुझं हार्ट चक्र. हार्ट चक्र तुझं ब्लॉक असेल तर तुला कोणाशी बोलू वाटत नाही व्यवस्थित, चिडचिडपणा जास्त होतो, कामाधंद्यात पण लक्ष लागत नाही, कारण ह्या दोघांचं कनेक्शन आहे. चौथं चक्र आहे तुझं थ्रोट चक्र. थ्रोट चक्र तुझं बॅलन्समध्ये आहे, म्हणजे कुठून तरी पैशा पाण्याची कामं तुमची नुसते बोलण्यावर सुटतात. सहावं चक्र आहे तुझं आज्ञा चक्र. आज्ञा चक्र पण तुझं बॅलन्स आहे. हे सहस्राधार चक्र, सहस्राधार चक्र पण तुझं बॅलन्स आहे. फटके बाळा, तुम्ही बघू शकता स्वाधिष्ठान चक्र लागलं फिरायला सरळ. किती एनर्जाईज झालं दोनच मिनिटामध्ये. बघा चक्रांचं स्वाधिष्ठान चक्र, हे मणिपूर चक्र, हार्ट चक्र, थ्रोट चक्र, आज्ञा चक्र, सहस्राधार चक्र. सातही चक्र यांचे बॅलन्स आहे. बरोबर का? फुल टोटल ऊर्जा त्यांच्या आता अवतीभोवती आहे. त्यांच्या सात फुटापर्यंत कोणतीही निगेटिव्ह पॉवर अजिबात येणार नाही, फिरकणार नाही पुढच्या तीन दिवसासाठी. पुढच्या तीन दिवसात तुम्हाला कसं वाटतंय ते अगोदर बघा, त्याच्यानंतर पुढचा उपाय जो काय करायचा तो आपण करू. ते तुम्ही ठरवायचं करायचं नाही.